अध्यक्ष भाऊ सुरेश भाऊ त्यांनी थेट आरोप केला का जिल्हा अध्यक्षांनी फारसं मला म्हणजे ज्या पद्धतीने स्वायत्त पाहिजे होतं त्या पद्धतीने केला, असा थेट तुमचा आरोप आहे.
नाही, आता या संदर्भात आपण मी स्पेशल प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे.
हां.
स्वायत्त म्हणजे काय? स्वायत्त संस्था नाही ना ती. शिवसेना हा पक्ष आहे, ते तालुका प्रमुख होते. तालुका प्रमुख म्हणून आपल्या काही जबाबदाऱ्या असतात, त्या प्रामाणिकपणे पार पाडायच्या असतात. ते अजून म्हणजे मी सगळ्यांच्या देखत शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या समक्ष सांगतो, ते अजून शिवसेनेचे सक्रिय सदस्य सुद्धा झाले नाहीत. तालुका प्रमुख झाल्यानंतर ऐका ना, ऐका ना, ऐका ना, आत्ता जे करायचं होतं आपल्याला, जे सक्रिय सदस्य नेमून नेमून द्यायचे होते, पूर्वीचे ते झालेले होते, पण आता ज्यावेळी परत आपल्याला मुदत संपल्यानंतर जे सक्रिय सदस्य व्हायचे होते ते झाले नाहीत. याचा अर्थ त्यांच्या मनामध्ये किलमिश होती. मंचरला उपोषण झालं, उपोषणाला आम्ही सगळे होते. उपोषणामध्ये उद्धव साहेब आणि आदित्य साहेबांचे फोटो नव्हते. त्यावेळीच त्यांची दिशा भरकटते असं आमच्या लक्षात आलेलं होतं. त्यापेक्षा मला काय जास्त बोलायचं नाही. धन्यवाद.
हो, ट्रिपा गाडी.